हे कळसाचं दर्शन घ्या माऊली. रामकृष्ण हरी माऊली. कुठून आलात तुम्ही?
परभणी.
परभणी. किती दिंडी आहेत? लोक किती आहेत तुमची?
10.
10. कोणत्या दिंडीचं नाव काय?
दिंडी क्रमांक 23 ठाकूरबुवा निवृत्तीनाथ महाराज.
कस काय झाली वारी?
नंबर 1, स्वच्छ आणि सुंदर वारी झाली.
हा ना.
आणि वारकऱ्याला हीच विनंती आहे की आपल्या घरी जाऊन प्रत्येकानं शेतामध्ये 2-2 झाडं तरी लावा. आणखी तेव्हा हे वारकरीत माग हा, ते दिंडीचे मालक आहेत आमचे.
कोणचे लोक आहेत? हात करायला
ते मागे दिंडीचे मालक आहेत. अरे बघ, ते दिंडीचे महाराज खंडू महाराज दैठणकर.
तुमच्या गावाचं दिंडीचं नाव सांगा.
ठाकूरबुवा.
तुकाराम महाराजांनी सांगितलंय, याची देही याची डोळा पाहिन मुक्तीचा सोहळा, याबद्दल काय सांगा?
तुकाराम महाराजांनी खूप छान सांगितलेलं आहे अभंगामध्ये, पाय डोळा पंढरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली.
विठ्ठल पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी लाईन लागलेली आहे. जय हरी माऊली.
पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली माऊली माऊली.
चला चला पुढे चला माऊली. रामकृष्ण हरी म्हणा काहीतरी. चला माऊली चला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
अण्णा फिरवा दर्शन. वर केला महाराज दिसत नाही तो काय तुमच्यामुळे डबल झालं. अरे सगळे ते अण्णा महाराज दर्शन करू घ्या ना.
अण्णा थोडं ब्रेक मध्ये चला.
वरी भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा झाले पाप सारे नष्ट. भक्ती पाहून भक्ताला भेटाला श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताला भेटाला श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानोपात्राला देवाने मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई त्यांच्या अभंग ऐकोनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख लागेल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख लागेल संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. इथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी.
रामकृष्ण हरी.
रे भगवंता दर्शन दे रे, दे रे भगवंता, किती अंतात पासी अनंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता. माय पित्याची सेवा केली पुंडलिकानी, माय पित्याची सेवा केली पुंडलिकानी, भक्ती पायली सतू गोऱ्या कुंभाराची, भक्ती पायली सतू गोऱ्या कुंभाराची, तैसे येणे व्हावे तुझे कृपावंता, तैसे येणे व्हावे तुझे कृपावंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता. ऐकताच वाणी संत चोखोबाची, ऐकताच वाणी संत चोखोबाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, साक्षात प्रगटे मूर्ती विठ्ठलाची, ऐसी दान देसी तुझे प्रिय संता, ऐसी दान देसी तुझे प्रिय संता, दर्शन दे रे, दे रे भगवंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता. तूच जन्म देता, तूच विश्व करता, तूच जन्म देता, तूच विश्व करता, मन शांत होई तुझे गुण गाता, मन शांत होई तुझे गुण गाता, हीच एक आशा पुरवितो आता, हीच एक आशा पुरवितो आता, दर्शन दे रे, दे रे भगवंता, दर्शन दे रे, दे रे भगवंता.
रामकृष्ण हरी.
सुंदर माझ जात ग फिरत बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू हे रे बा विठ्ठला, ओव्या
टाळी वाजवा, टाळी. टाळी वाजवा, टाळी.
हे रे बा विठ्ठला, हे रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके
चला वारकरी बंधू भगिनींना विनंती आहे.
प्रपंचात
एकमेकाला न धक्काधक्की करता
फुलते ग प्रपंचात नेटके, ओव्या गाऊ कौतुके तू हे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सासवानी सासरा दिर तो तिसरा, सासवानी सासरा दिर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला. माघ राहील हो जानी न जात गाईल, कीर्ती माघ राहील थोडा सलाब होईल ए रे बा विठ्ठला, थोडा सलाब होईल ए रे बा विठ्ठला. सुंदर माझ जात ग फिरत भाऊत, सुंदर माझ जात ग फिरत भाऊत.
इकडे जाता येणार नाही. इकडे उभे राहून जायचं. इकडे सोडा. इकडे मध्ये उभे राहा, मध्ये उभे राहा. बस, तिकडे सरळ जाऊ द्या, सरळ जाऊ द्या सगळ्यांना. चला, आंघोळ करा, स्नान करा. सगळ्यांनी चंद्रभागेमध्ये स्नान करायचं. नाही नाही, तिकडे नाही जायचं आता. इकडे चला. तुम्ही हात वर केला होता इकडे जायचं म्हणून, असं नाही चालणार. चला चला, जय हरी. चला, रामकृष्ण हरी. चला, तुम्ही थांबा एक 5 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. चला, पुढे अजिबात जाता नाही. 2 मिनिट थांबा, ते कमी होऊ द्या. एक मिनिट, मग सरळ एकदम पॅक आहे. 2 मिनिट थांबा.
ढकला ढकली करू नका.
सगळं कुठल्याही नंबर थांबा. चला चला चला, लवकर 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 चला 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 चला, खाली करा लवकर. चला, थोडं पाय उचलून घ्या. चला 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 चला. यांना कुठे जायचंय? जाऊ द्या इकडे. असेल तर येऊ द्या इकडे, येऊ दे ना त्यांना, येऊ दे इकडे. चला, जाऊ दे इकडे. चला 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 चला. निरीश चला चला, म्हातारीला घ्या, म्हातारीला घ्या, म्हातारीचा हात धर. चला, हळूहळू चला, हळूहळू चला.